नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज 11 ऑगस्ट 2025 आहे आणि इथं येण्याचं प्रमुख कारण की भरपूरशा ठिकाणी जे ते कंदकूज चालू झालेले आहे. भरपूर शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही नियोजनमध्ये काय चुकतोय ज्यामुळे आमच्या इथं वारंवार कंदकूज येते. भरपूरशा ठिकाणी नवीन ठिकाणीही कंदकूज चालू झालेली आहे. भरपूरशा शेतकऱ्यांनी याच वर्षी बियाणं घेतलेलं आहे आणि लागवड केल्यानंतर कंदकूज तिथं मोठ्या प्रमाणात चालू झाली. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी आपण सांगितल्याप्रमाणे एखाद्या प्लॉटहून जर ज्यावेळेस आपण बेणं निवडतो त्यावेळेस जर कधी तिथं काही कंदकूज सड वगैरे असेल आणि ते बेणं एकत्रित केलं आणि जास्त दिवस तिथं जी माती असते ती मिक्स झाल्यानंतर तिथं फंगल इन्फेक्शन त्याला राहतं, एखाद्यातून तिथं तयार होतं, त्यामुळे त्या कंदाला तिथं कंदकूज सुरू होती नवीन क्षेत्रावरती. सर्वप्रथम तर ते महत्त्वाचं राहतं की बेणं आपण ज्यावेळेस आणतो, आम्ही दरवर्षी सांगतो बेणं काढल्या काढल्या तुम्ही डायरेक्ट कुठल्याही बुरशीनाशकमध्ये बेणं जमिनीतून काढलं की डुबून काढून मग तुम्ही ते स्टोरेज करा. पण भरपूर शेतकरी काय करतात, काढून ठेवतात, 15-20 दिवस तिथंच ठेवतात, त्याच्यामुळे ते जे शत्रुबुरशी असते तिथं मल्टिप्लिकेशन त्याचं होत राहतं, त्यामुळे ती क्षेत्रावरती नवीन क्षेत्रावरती कंदकूज येण्याचं प्रमुख कारण तिथं असू शकतं. आणि राहिला प्रश्न, भरपूरशा ठिकाणी आपण वारंवार अद्रक घेतो. आता हा जो प्लॉट आहे हा वडोदवाडी येथील युवा प्रगतशील शेतकरी बालाजी गंगाधर खाकरे यांचा आहे आणि तिसरं वर्ष आता पुन्हा याचं इथं रिपीट झालेलं आहे. तीनदा अद्रक इथं रिपीट झालेलं आहे. आणखी कुठं कंदकूज वगैरे नाही. आपण त्या शेवटच्या टप्प्यात बी जर कधी बघितलं, आपण आता माझ्यासोबत कधी आलात पुढं तर जसा जसा प्लॉट आपण पुढं पुढं जाऊ तसा तसा प्लॉट तुम्हाला एकदम ग्रीनरी वाटेल आणि या प्लॉटला पुढच्या वर्षी बेणं चेंज करण्याची गरज पण आहे. काय कारण की भरपूरशा ठिकाणी ते जेनेटिक प्रॉब्लेम पीड जे आहे तिथं चालू झालेले आहे आणि भरपूरसे शेतकरी काय करतात की एकदा ह्युमिक ॲसिड सोडलं की त्याला ह्युमिक ॲसिड देत नाही. भरपूरशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की त्याला कुठे एवढा जास्तीचा भाव आहे, जास्तीचा खर्च करायला काय पुरतं. पण शेतकरी मित्रांनो, माझं दुकान आहे किंवा मी कंपनी प्रतिनिधी असेल किंवा काय असेल या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा, पण मागच्या 10 वर्षाचा तुम्ही इतिहास काढा, ऑगस्टमध्ये जे भाव वाढतात ते कधीही कमी होत नाही आणि ऑगस्टमध्ये जे भाव घटतात ते कधीही वाढत नाही. हे दोन गणित झाला. ऑगस्टच्या महिन्यात जे भाव तेजीत येते ते तेजीच राहते आणि ऑगस्टच्या महिन्यात जे भाव पडतात ते पडत पडतच राहतात. हे दरवर्षीचं गणित आहे. जुने जे आपले अद्रकीचे शेतकरी त्यांनाही माहीत आहे. यावर्षी कर्नाटक असेल, सांगली, सातारा असेल, याही टप्प्यामध्ये साधारणतः 50% जे लागवड आहे ती घटलेली आहे. आम्ही असंही कुठं म्हणत नाही की तुम्ही खर्च करा, पण तुमचं जे नियोजन आहे त्या पटीत ठेवा. आम्ही सांगतोय आमचं समजा त्याच्यामध्ये स्वार्थ धरा तुम्ही की आम्ही सांगतोय तुमचा खर्च आला की आमचा तर दोन पैसे भेटणार आहे या सगळ्या गोष्टी, पण तुमचा प्लॉट तुमचा ज्यावेळेस भाव असेल आणि मालच नसेल तर त्याही गोष्टी तुम्हाला तिथं पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे शेड्यूलमध्ये ठेवा, अतिरिक्त खर्च होणार नाही, खर्च हा नियमबद्ध पाहिजे आणि तुमचा प्लॉटही चांगला उतारा 150+ निघाला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या वर्षी सांगितलं होतं आणि आताही सांगतो की तुम्हाला एक 15-20 दिवसाला ह्युमिक ॲसिड देणं गरजेचं आहे. तुम्ही ह्युमिक ॲसिड द्या, झायटोनिक एम द्या किंवा रेडी फार्म द्या, तुम्हाला कुठलं शेड्यूल ठेवायचं त्याप्रमाणे करा. आता आपण जर कधी रेडी फार्म घेतलं तरी तेही चालतं. भरपूर शेतकऱ्यांना खर्च करायची तयारी असेल तर तुम्ही रेडी फार्म घेऊ शकता. तुमची खर्च कमी करायची तयारी असेल तर तुम्ही नॉर्मल कुठल्याही कंपनीचं ह्युमिक ॲसिड सोडू शकता. ते तुम्हाला माहिती आहे की साधारणतः 500 रुपयापर्यंत किलोमध्ये कुठल्याही चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड भेटतं. आणि त्यानंतर तुम्हाला जर कधी झायटोनिकम सोडायचं असेल तर तेही 2 किलो 650-600पर्यंत तुम्हाला झायटोनिकम भेटतं, त्याचाही फायदा आहे. फक्त ते सोडताना थोडं गांजतं, त्यामुळे तुम्ही वस्त्रगाळ करून त्याला सोडू शकता किंवा खत टाकताना कोटिंग करून एकरी 10 किलोही तुम्ही एकदा दिलं तर तेही चांगल्या प्रकारे तुमचं तिथं काम करतं. आता फंगससाठी भरपूर शेतकरी काय सोडतात की काही ठिकाणी जास्तीच प्रमाणात कंदकूज झालेली आहे, तर आम्ही त्यांना रिकमेंड केलं की भरपूर शेतकरी म्हणतात की मेटॅलिक्झिल आम्ही आता द्यायला पाहिजेत की नाही द्यायला पाहिजेत, प्लॉट थांबतो. पण काही शेतकऱ्यांचा आता समजा आता माझ्यासोबत हे एवढं क्षेत्र बघता तुम्ही, इकडून इकडं जर कधी असं असेल, काही शेतकऱ्यांचा अर्धा भागच खराब होत चाललेला आहे. तर अशा वेळेस आपल्याला मेटॅलिक्झिल दिलं तर एक 10-15 दिवस त्याला तिथं प्रोटेक्शन भेटतं. तर मेटॅलिक्झिल सोबत कुठल्याही चांगल्या कंपनीचा अँटीबायोटिक घ्यायचा आहे आणि अँटीबायोटिक सोबत तुम्हाला कडबा घ्यायचा आहे. कुठल्या कंपनीचा कडबा, आता भरपूरशा कंपनीचा कडवा येतोय, ते 1 लिटर जर कधी घेतलं त्याचे रिझल्ट 15 ते 20 दिवस राहतात. भरपूरशा ठिकाणी थांबूनही जातं, पण काही ठिकाणी थांबत नाही. काल एका शेतकऱ्याचा फोन आला होता की वारंवार आपण आज जर कधी अँटीबायोटिक जमिनीमध्ये दिलं तर ते जीवाणूसाठी घातक राहतं का? हो, नक्कीच घातक राहतं. अँटीबायोटिक हे काय असतं की जमिनीमध्ये जर कधी दिलं तर जीवाणू कमी जादा अधिक प्रमाणात डिस्टर्ब होतात. पण आपल्याला जर कधी जास्तीची सड असेल तर त्यावेळेस तुम्ही आपण जमिनीमधून अँटीबायोटिक देतो. तसे बॅक्टेरियल करपाला वगैरे आपण अँटीबायोटिक देतो. आणि मूळ मुद्दा आता भरपूरशा ठिकाणी फुटावसाठी आपण मागच्या वर्षी सांगितलं होतं आणि यावर्षी आता कंपनीनं GS बायोसायन्सचं महाराजा आणलेलं आहे. आता इथं आपण देऊन एक साधारणतः 7 दिवस झालेले, मागच्या मंगळवारी दिलं होतं, आज सोमवारी, उद्या मंगळवारी. तर आता नवीन फुटवा जर कधी तुम्ही बघितला, हे सुरुवातीचे 3 कोंब आहे आणि नवीन फुटाव इथं चालू झालेला आहे. 1, 2 आणि 3, हे सुरुवातीचे 3 कोंब आणि हे 3. हा प्लॉट जरी पतला असला पण आपण एक 20-25 दिवसांनी जर कधी आला तर हे फुटाव वर येतील. पण हे जे पहिले फुटाव आहे हे काही वर आलेले होते आणि काही कमी प्रमाणात आहे. आता इथंही जर कधी आपण फुटाव पाहिला तर 3-4 प्रमाणात फुटाव आहे. नंतरचे जे जे फुटाव असतात ते खूप फास्ट येतात. जर्मिनेशन व्हायला जरी 20-21 दिवस लागले पण नंतरचा जो फुटाव असतो 8-10 दिवसामध्ये फुटाव चांगल्या प्रमाणात येतो आणि फुटव्याची संख्या वाढली म्हणजे तुमच्या कंदाचीही साईज वाढते. भरपूरशा शेतकऱ्यांना प्रश्न असतो की आपण फुट्यासाठी काय दिलं गेलं पाहिजे, झाडे हाईट वाढीसाठी काय दिलं पाहिजे. आपण या प्लॉटला जर कधी बघितलं तर महाराजा दिलं होतं आणि प्लॉट सशक्त आपण दरवर्षी सांगतो. जे काटे आपल्याला दिसत आहे हे टोकदार जे काटे असतात, आता हा काटा आहे, इथं काटा आहे, हा काटा आहे, हा काटा आहे, हे काटा आहे, म्हणजे हा प्लॉट सशक्त आहे आणि याला कुठल्याही प्रकारची अडचण नाही. आपण या प्लॉटला 6 किलो महाराजा दिलं होतं. शेतकऱ्यासोबतही चर्चा करणार आहोत आपण की महाराजा दिल्यानंतर त्यांना काय फरक पडला. तर आपण आता लगेच एक शेतकऱ्यासोबत चर्चा इथं करणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत आता शेतकरी बालाजी भाऊ. बालाजी भाऊ, तुमचा परिचय द्या, तुमचा नंबर सांगा आणि सोडल्यानंतर काय फरक पडला आपल्या शेतकऱ्यांना.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव बालाजी गंगाधर खाकरे, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9766789495.
मागच्या मंगळवारी ज्यावेळेस आपण इथं महाराजा दिलं होतं, त्यानंतर तुम्हाला काय चेंजेस इथं या प्लॉटमध्ये जाणवले?
ते आपल्याला आता देऊन 8 रोज झालेले आहेत आणि हे एकदम काटा मारलेला आहे आणि फुटवे संख्या सुद्धा वाढलेली आहेत.
फुटाव नवीन इथं चालू झालेला आहे.
हा, नवीन फुटवा चालू झालेला आहे,
प्रत्येक याच्यामध्ये जर कधी बघितलं तर फुटाव तुम्ही कुठेही बघितलं तर फुटाव चालू झालेला आहे.
चालू झालेला आहे आणि काटे बी एकदम मस्त असे, एकदम असे टॉपर लेवल वाटत आहे.
प्लॉट एकदम सशक्त आहे, काटे मारलेले आणि आणखी पानरुंद वगैरे झालं का?
हा हो, पान झालंच नाही, यातून बघू शकता.
पानाची साईज वगैरे किती सोडलं तुम्ही?
साईज बी एकदम ओके चांगली.
हे क्षेत्र किती तुमचं?
आमचं 1 एकर क्षेत्र आहे, याला एक 6 किलो सोडलं होतं.
6 किलो सोडलं होतं. 6 दिवसामध्ये तुम्हाला रिझल्ट चांगले आलेले.
रिझल्ट चांगले आले.
शेतकरी मित्रांनो, महाराजा देऊन आपल्याला एक 7 दिवस इथं कंप्लीट झालेले रिझल्ट आपणही बघू शकता. आता तुम्ही जर कधी शेवटपर्यंत आता चालत आले तर कुठेही बघितलं तर असे टोकदार काटे तुम्हाला जवळ दिसतीलच. कुठेही बघितलं तर असे जे सशक्त आहे, एकच नाही अनेक ठिकाणी असे तुम्हाला टोकदार काटे.
आणि हे काय साईडला नवीन फुटवा सुद्धा पण आलेला आहे, दिसत आहे आपल्याला डायरेक्ट.
हे जेनेटिक तर पीळ आहेच, पण या जेनेटिक पीळपाशी एक फुटाव आलेला आहे, म्हणजे इथंही तुम्हाला ते भरून निघणारच आहे. फुटाव चांगल्या प्रमाणात झालेला आहे. याच्यामध्ये काही प्रमाणात सोडल्यानंतर तुम्हाला काही एक दोन ठिकाणी काही असं अडचणी आल्या होत्या का सोडताना? काही चोकअप झालं होतं का?
नाही, सोडताना एकदम भारी विरघळ होते आणि सोडताना काहीच प्रॉब्लेम नाही झाला.
6 किलो तुम्ही वन टाइम 120 लिटर पाण्यामध्ये दिलं होतं.
वन टाइम 6 kilo सोडलं आम्ही 120 लिटर पाण्यामध्ये.
शेतकरी मित्रांनो, तिकडंही बघितलं आपण तर आता थोडं ऊन आहे,
तुम्ही चौकडे बी कॅमेरा फिरवला तर चौकडं असाच प्लॉट दिसेल तुम्हाला.
चारही कोपऱ्याला बघू शकता तुम्ही, कुठल्याही कोपऱ्यात गेला तुम्ही तर आपण तुम्हाला चालत चालत दाखवू. गणेशला तुम्ही थोडं फास्ट या, तुम्हाला कळन. याही कोपऱ्यात गेला किंवा कुठल्याही कोपऱ्यात गेला तुम्हाला सारखाच प्लॉट दिसेल.
कोणत्याही कोपऱ्यात जा तुम्ही,
कणकूज वगैरे कुठं नाही आहे.
कणकूच नाही.
भरपूरसे शेतकरी म्हणतात की आम्हाला सोडताना महाराजा सोडलं तर कणकूज वगैरे आहे आमच्या प्लॉटला, काही वाढेल का? तर शेतकरी मित्रांनो, हे पहिलं तर खत नाही आहे. याच्यामध्ये जे असतात ते स्टेरॉइड बेस आहे आणि कन्सर्शिया बेस असल्यामुळे याचे रिझल्ट जे ते चांगले येतात आणि कणकुजीला काही अडचण येत नाही. नाहीतर इथं तर मध्ये एवढं टेम्परेचर वाढलं होतं, जे ऑक्टोंबरमध्ये टेम्परेचर होतं ते आता टेम्परेचर होतं. त्यामुळे इथं जर कधी बघितलं तर शेतकऱ्यांना काही तशी अडचण इथं आलेली नाही कणकूज वगैरेची, आणि प्लॉटही एकदम रिझल्ट आलेले आहे. तुम्हाला जर कधी वापरायचं असेल तर तुम्ही तुमच्या एखाद्या कोणी पाहुणे असेल, कोणी मित्रमंडळी असेल, त्यांनी वापरला असेल तर वापरून बघा. आमची शिफारस नाही आहे. तुम्हाला जर कधी चांगले रिझल्ट हवे असतील तर तुम्ही नक्की वापरून बघा. आणि तुम्हाला हे नसेल घ्यायचं तर पण कुठलंही घ्या, शेड्यूल मेंटेन ठेवा, अद्रकीचे प्लॉट चांगले ठेवा, जेणेकरून तुमचं उत्पन्न चांगलं निघेल. आपले बालाजी भाऊ जे दरवर्षी जर कधी बघितलं तर 150 प्लसच उत्पन्न काढतात. आणि हे या क्षेत्रावरती किती प्लॉट किती वेळ
म्हणजे याच्या 3 वेळेस लावलेले आता, आता तिसऱ्यांदा आला असेल, 2 वेळेस लावले, काहीच नाही प्रॉब्लेम, काहीच नाही.
तिसऱ्यांदा आला आता. आणखी कणकूज वगैरे कुठं आले नाही, तुम्ही प्रॉब्लेमही काही नाही आलेला, फक्त बेण्याला थोडा मोठा पीळ आलेला आहे.
फक्त थोडासा पीळ आलेला आहे.
पण बाकी तर काही पीळ तर जाणवणारच नाही. आपण एक महिनाभरात जर कधी तो व्हिडिओला तुम्हाला पीळ दिसणार नाही, कारण की फुटावर चांगला निघला की उत्पन्न चांगलं होईल.
नाही, ते ते कवर कवर होऊन जात.
मागच्या वर्षी तुम्हाला किती उत्पन्न आलं होतं एकरामध्ये?
मागच्या वर्षी आम्हाला 160 170 असा होता.
चांगलं उत्पन्न शेतकऱ्यांना आलं होतं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.